मनोज जरांगे पाटील यांनी गोरी गंधारी या गावी बजावला आपला मतदानाचा हक्क. मनोज जरांगे पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. गोरी गंधारी या गावी मनोज जरांगे पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मनोज जरांगे: लोकशाहीचा उत्सव असल्याने मतदान करणं आवश्यक आहे. आजारी असलो तरी नागरिक कर म्हणून कर्तव्य पार पाडलं पाहिजे, जे मी आज केलं. समाजाला आवाहन करतो की मराठा आणि कुणबी यांच्या बाजूने असणाऱ्या उमेदवाराला सहकार्य करावं. एखाद्याला पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय आहे, यावेळेस पाडणारे बना. Bureau report, Tej Marathi news.
Patil साहेब, अं, तुमच्या अनुयायांना काय सांगाल? आज एवढा आजारी होता दोन तीन दिवस, तुम्ही आज मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात.
आणि शेवटी समाजानं शंभर टक्के मतदान करणं आवश्यक आहे. हा लोकशाहीचा अ, मोठा देशातला उत्सव आहे आणि याच्यामध्ये आपण अ, आजारी असलो, काहीतरी असलो, आपलं कर्तव्य अ, एक नागरिक म्हणून आपण पार पाडलं पाहिजे. तेच मी आज केलं. माझं शरीर मला अ, खूप उपोषण केल्यामुळे साथ देत नाहीये, तरी पण आपला हक्क आपण बजावला पाहिजे. लोकशाहीचा हा मोठा उत्सव आहे म्हणून आलो. आणि समाजाने, मराठा समाजाने शंभर टक्के यावेळेस मतदान करायचे आणि सगळ्या जनतेनं पण करायचे. परंतु करताना एक लक्षात असू द्या की आपले लेकर सुद्धा डोळ्यासमोर असले पाहिजेत, की जे आपल्या अ, लेकरांना अ, जे हक्कासाठी, न्यायासाठी लागते तेही डोळ्यासमोर ठेवायचे. मी सांगताना सांगितलेलं की तुम्ही अ, कोणालाही मतदान करा, मी म्हणणार नाही तुम्ही याला करा किंवा त्याला करा, कारण या निवडणुकीत मी नाही आहे. समाजाच्याच अ, खांद्यावरती ही जबाबदारी यावेळेस. म्हणून फक्त एक गोष्ट अ, खरी आहे की सगळे स्वरेच्या अंमलबजावणीच्या बाजूने आणि मराठा आणि कुणबी एकच आहे याच्या बाजूने असणाऱ्यांना मात्र सहकार्य अ, समाजानं करावं. यावेळेस अ, जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही, कुणाला पाठिंबाही दिलेला नाही, नसला तरी पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय. अ, उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखल करावा असं काय नाही, पाडण्यात खूप मोठा विजय. यावेळेस पाडणारे बना. जर अ, सहा जूनच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण विधानसभेला मैदानात. मी ये त्यावेळेस, कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे, मुस्लिमांच्या आरक्षणाचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा आहे, बारा बलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा पण आहे. मैदानात त्यावेळेस उतरू, देणारे बनू. परंतु आज उगाच काहीतरी बातम्या पसरायच्या, जमा करायचा, अं, महावि अं, महायुती महाविकास आघाडी सारखेच आहेत असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेच आहेत म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे, दोघांनी आम्हाला नाही ठेवलं नाही, दोघांना आमच्या लेकरांचं वाटोळं केलं. त्यांनी काय चाळीस पंचेचाळीस वर्ष समाजाला म्हणून काय दिलेलं नाहीये आणि यांनी पण समाजाला म्हणून तर ताजं आता काहीही दिलेलं नाही. परंतु आता नाविलाज आपला उमेदवार नसल्यामुळं तुम्ही कोणालाही करा, परंतु आपल्या सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी बाजून असला पाहिजे. आणि यावेळेस इतका ताकदीनं पाडा पाडणाराला कमीत कमी त्याच्यानंतर त्याच्या पाच पिढ्या तरी उभा नाही राहिल्या पाहिजे, इतके एकजुटीनं महाराष्ट्रात मराठ्यांनी अ, काम केलं.
पाटील, पाडण्यात विजय आहे तर पाडायचं कुणाला मग?
पाटील पाटील आधी अधिसूचनेची अंमलबजावणीचा शब्द जो आहे तो सरकारनं पाळलेला नाहीये.
पाडण्यात विजय आहे तर
त्यामुळे तुमच्या त्यामुळे तुमच्या म्हणण्यानुसार यावेळेला मग सत्ता बदल होईल का असं वाटतंय का?
या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ब्याण्णव त्र्याण्णव मतदारसंघ असे आहेत त्या राज्यात की नुसतं सगळ्या जाती जरी एकीकडे झाल्या तर नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावरती. त्यामुळं बदल तर आता हे बघा, माझा राजकीय मार्ग नाही, मला त्याच्यात जायचं नाही, पण आता तुम्ही जर आम्हाला त्या वाटेवर न्यायलाच लागली तर नाविलाज आमचा. मराठा समाजासह बा बाकीचे लिंगायत समाजासह, लिंगायत समाज चार नंबरला आहे राज्यात, म्हणजे आम्ही सगळेच मग एकत्र येणार आहेत, नाविलाज आहे आमचा. कारण आम्हाला देणारं बनावं लागणार, कारण प्रश्न शेतकऱ्यांचे सुद्धा आहेत, गोरगरिबांचे सुद्धा आहेत. देणारं बनल्याशिवाय पर्यायच नाही.
पाटील, काही उमेदवार मराठा समाजाचा उमेदवार म्हणून मिरवत आहेत, त्यांचे काही फोटो वापरतायत, तुमचे पोस्टर वापरतायत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना एकदा सांगितलेलं आहे तुम्ही ते करू नका, तुमचा वैयक्तिक स्वार्थ यासाठी विनाकारण फोटो वापरू नका आणि समाजाचं आंदोलन पण वापरू नका. तुम्ही जर असं केलं ना तर मला नाविलाज ना तुमच्या विरोधात बोलून नसलेले समाज तुमचा सपडा साफ करेन विनाकारण. तुमच्या हायती पण किंमत आहे. हा वैयक्तिक तुम्हाला राहण्याचा अधिकार आहे, आपण राहावं त्याबद्दल काय वाटत नाही, पण समाजाच्या आंदोलनाचा फायदा घेऊन तुमच्या एकट्याच्या स्वार्थासाठी तुम्ही माझ्या समाजाचा वाटोळ करणार असाल तर हे चांगलं नाही. कारण मग मी तुमच्या विरोधात बोलत, मग मराठी जर तसं करत असले तर महाराष्ट्रात कोणी असला तर मराठ्यांनी त्याला एकही मतदान करू नका, एकही
तुम्ही म्हणा म्हणताय देणारे बनणार आहेत, तर अ, विधानसभेला मराठ्यांचा एक वेगळा पक्ष म्हणून स्थापन होईल का?
नाही. त्याच्याबद्दल आमची आम्ही विचार नाही केला, परंतु जर नाही दिलं तर मात्र विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासून सुरू केली, हेही सांगायला काय हरकत नाही. एक महिन्यापासून सगळ्या मतदारसंघात मराठ्यांच्या पोरांनी तयारी सुरू केली, दलित बांधवांच्या पण केली, मुस्लिम बांधवांच्या पण केली, लिंगायत बांधवांच्या पण केली. आम्ही तयारी करायला लागलो. नाविलाज आमचा जर धोका दिला तर बरं, जर यांनी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच याची जर अंमलबजावणी कायद्याची केली तर राजकारणात आम्ही जाणार नाही. मी आज नाही म्हणत, सात आठ महिन्यापासून म्हणतोय, राजकारण आपला मार्ग नाही, पण नाही दिलं तर नाविलाजानं आम्हाला देणारं बनावं लागणार,
सरकारनं जे वेगळं आरक्षण दिले त्याचा अजून अ, काही झालेलं अंमलबजावणी वगैरे काय होताना दिसत नाही.
होणारच नाही, ते टिकणारच नाही. कारण इंदिरा साहनीचं जजमेंट सांगताय की ते पन्नास टक्क्याच्या वरती जाते. पण काही आमदार बरळतात, कालपासून बघितलं मी जरा, इकडे बी काही भाषणं ठोकायला लागले, दहा टक्के दिले. तुला माहिती आहे की ते हाल चालले आहेत पोरांचे, नोकर भरतीत पोरांना उपयोग नाहीये. मी बरंच पंधरा दिवस दाबू सांगून सांगून सरकारला पंधरा दिवस भरती वाढवली. सारथीचे पोर आत्ताही बोंबल बोंबलतात की जे एमपीएससी करतात त्यांना आणखी न्याय नाहीये, कारण त्यांचा आठ महिन्याचे अकरा महिने करायचा जी आर सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही. आता ह्या नोकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही. कशाला सांगता दहा टक्के दिले, उगा बाता मारायला लागले तिकडे बसून ते. थांब तुला यायचं, एक आमदार डायरेक्ट म्हणतोय आपल्याला त्यांचं मतदान घ्यायचंय, आपल्याला सभापती व्हायचंय, जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय. तुम्ही किती जण होता? पाच सहा जण. करोडो मराठीचं वाटोळ करतो का तू तो स्वार्थासाठी? तो ह्या त्याचे पोरं, मावशीचे पोरं आण निवडून तू त्या मताच्या जोरावर करोडो मराठ्यांचे पोरं तुला उसा तोडायला पाठवतात का? बघतो आम्ही त्या टायमाला. आता तो आहे दारात येत आम्ही. तू म्हणला ना तू मराठी कामाला लावले ना विनाकारण की सगळ्यांनी एक जीवन अमका करा तमका करा, तू केलं ना, तू सगळ्या स्वराच्या बाजून तो इकडे जात आता आम्ही. तू घे ना आता त्यांच्याकडून, आम्ही तो दारात येणार आहे ते दे आम्हाला म्हणून. तूच मराठ्यात लोकांना सांगितलं ना आपल्याला हेच करावं लागणार आहे.
म्हणजे जातीवाद मराठी करते हे भासवायचं. पाच वर्ष तुम्ही मराठा ओबीसीत येऊ नका हे वाद करता त्यावेळेस, मग मराठ्याला एकच दिवस हे काढायचा ते निवडणुकीच्या दिवशी. ते म्हणजे तुम्ही जातीवाद केला होता त्या टायमाला, हे म्हणजे आम्ही कुठे जातीवाद केला? आणि मग आरक्षणाला विरोध कोण करतंय नेमकं आमच्या? ओबीसीत मराठ्यांनी यायचं नाही हे कोण म्हणतं? मग तुम्हीच म्हणताय, आणि तुम्हीच म्हणता आम्ही जातीवादी नाही, तुम्हीच जातीवादी नाही म्हणता, ओबीसी आरक्षणाला विरोधही तुम्हीच करता. आम्ही कोणता जातीवाद केला म्हणा तुम्ही मराठ्यांनी ओबीसी द्या, तुम्ही नाही म्हणला तरी आम्ही आलो तर तुम्हाला पुरे मराठी आणून दाखवीन मी. थांबा, फक्त माझ्या शरीराने मला साथ द्यावी, तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे मराठी ओबीसी आरक्षणात आणून दाखवतो.
पक्षांनी जो जाहीरनामे जाहीर प्रसिद्ध केले त्या जाहीरनाम्यामध्ये तुमची एकही भूमिका मांडलेली दिसत नाही.
समाज ठरवेल ना, निवडणूकच समाजाच्या हातात दिली मी, पुढच्या वेळी त्यांना पर्याय नाही आणि आम्हाला पर्याय द्यायचा होता, परंतु वेळ आमच्याकडे कमी होता आणि साधी सोपी गोष्ट नव्हती. एवढा मोठा बलाढ्य मतदारसंघ असतो, त्याच्यामध्ये आपण उमेदवार द्यायचा, भावनिकतेच्या आहारी जाऊन जमत नाही. राजकारणात समीकरण जुळायला, राजकारण तुम्हाला असंच भावनेच्या आहारी जाऊन करता येत नाही. आणि ही महाराष्ट्राचा विषय होता, ही काही एका मतदारसंघाचा नव्हता, त्यांना पर्याय नव्हता म्हणून तेही येत, पण तरीही बरोबर मराठा समाज मार्ग काढील, त्याच्यात काय अडचण नाही. विधानसभेला नाही दिलं तर समाजाला मार्ग देणार आहेत.
पाटील, साताऱ्यात छत्रपती उदयनराजे भोसले निवडणूक लढताय लोकसभेची, ते अडचणीत येण्याची शक्यता आहे आणि ते तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करण्याची करताय अशी माहिती समोर येते.
मी काय सांगितलं, मी यावेळेस नाहीच आहे, मी निवडणुकीत नाहीच आहे, त्यामुळे मी ना कोणाला पाठिंबा देऊ शकतो ना कोणाला देऊ शकत नाही. परंतु एक गोष्ट खरी, एक माझं वैयक्तिक मत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज विचार करून त्यांनाही दिलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. छत्रपतींच्या गादीचा सन्मान म्हणून, दोन्ही पण गादीचा सन्मान म्हणून समाजाने त्यांनाही सहकार्य केलं पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. परंतु आता विचार करून पाठिंबा द्यायचा आहे की नाही हे समाजाच्या हातात आहे. शेवटी मी नाहीये, मी रस मी जर या रस्त्यावरती असतो मी जाहीर सांगितलं असतं, परंतु मान सन्मान गादींचाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वारसांचाही समाजानं केला पाहिजे. परंतु आता करायचा आहे की नाही, विचार करून त्यांना सहकार्य करायचंय की नाही, शेवटी समाजाच्या हातात आहे. समाज ठरवल करायचंय की नाही.
ओके.
धन्यवाद.